विविध परिसरातून मोटारसायकली चोरणाऱ्या सराईत चोरट्याच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलंय. या चोरट्यांकडून चोरीतील 3 दुचाकींसह 1,50,000चा मुद्देमाल जप्त केला गेला आहे. SANGLI शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने सदरची कारवाई केली आहे. या प्रकरणी सराईत गुन्हेगार गणेश अंकुश बंडगर, वय वर्ष 31, राहणार चिंतामणी नगर, SANGLI याला अटक केली आहे. महापालिका परिसरातील चोरी आणि घरफोडीच्या प्रमाणात वाढ झाली आहे. यामुळे शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांनी गुन्हे उघडकीस आणण्याकरिता स्वतंत्र पथकाची तयारी केली आहे. पथकातील पोलीस उपनिरीक्षक महादेव पोवार आणि पोलीस अंमलदार योगेश पाटील, संदीप कोळी, योगेश चटाले यांना बायपास पुलानजीक एकजण तो चोरीची दुचाकी विक्री करण्याकरिता येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस पथकाने परिसरात सापळा लावला. काही वेळाने तेथे एक युवक दुचाकीवरून येऊन थांबला. त्याच्या हालचाली संशयास्पद वाटल्याने त्यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. पोलीस तपासात संशयित गणेश बंडगर याने दुचाकी चोरल्याची कबुली दिली. SANGLI शहर पोलीस ठाण्यात बंडगर विरोधात 3 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पोलिसांनी त्याच्याकडून चोरीच्या 3 दुचाकी हस्तगत केल्या आहेत. तपास अंमलदार अनंत बंडगर करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.